नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि माझी ड्युटी आहे बांद्र्याला आणि माझा पेशंट बघा पुस्तक वाचतोय आणि एकदम चांगला झाला आहे. आता थोड्याच दिवसाची ड्युटी आहे माझी, तर त्याच्यानंतर मी घरी जाईन. तर म्हटलं आज ब्लॉग बनवूया एक छोटासा आणि माझ्याकडून तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला हे वर्ष आनंदाचं आणि सुख समृद्धीचं जावो हीच देवाचरणी प्रार्थना. तर मित्रांनो, माझं काम असतं पेशंटचं आणि पेशंटचं फक्त ऑपरेशन झालेलं, बाकी सगळं तर एकदम नॉर्मल आहे. तर माझी इथे ड्युटी होती, तर आता झाले मला पंधरा वीस दिवस आणि आता थोडेच दिवस माझी ड्युटी आहे. तर आता पंधरा तारखेपर्यंत ड्युटी आहे, त्याच्यानंतर माझी ड्युटी संपेल आणि मग मी घरी जाईल. तर आणि हा आमचा रूम आहे मस्तपैकी. तर मित्रांनो, जास्त मोठा व्लॉग बनवत नाही, चला बाय. हा रूमच्या बाहेरचा व्ह्यू आहे बघा एकदम. आणि हे जे दिसतंय हे भाभा हॉस्पिटल आहे, खाली त्यांचं पार्किंग आहे, एकदम मस्त वाटतंय गॅलरीत. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.